त्याचा शिवसेनेच्या आमदारांचा, तर काय वाटतं, काय निर्णय येईल, तुम्हाला काय वाटतं?
निर्णय आमच्या विरोधात येते का फेवर येते हा तर आज माझ्या व्यक्तीच्या काही महत्त्वाचा म्हणजे काही विषय राहिला. आम्ही निवडणुकीचीच तयारीला लागलो. निवडणुकीचा निकाल अमित शाह जे सांगतील, देवेंद्रजी सांगतील, एकनाथ शिंदे सांगतील तोच निकाल होईल त्यांच्या सोयीनुसार. मी तर म्हणतो नार्वेकरांची जर नार्को टेस्ट जर केली तर त्यांना निकाल कोण काय सांगू राहिलं, कसा द्यायचं सांगू राहिलं, हे सर्व वास्तुस्थिती बाहेर येईल. म्हणून त्यांची नार नार्को टेस्ट करणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
म्हणजे निकाल जे येईल हे पूर्ण स्क्रिप्टेड आहे असं वाटणार वाटतं.
सर्व ठरूनच आहे त्यांचं पूर्ण प्लॅनिंग, म्हणजे सत्ता पाळल्यापासून तर सत्ता स्थापन होईपर्यंत आणि आता सर्व निकाल द्यायपर्यंत सर्व हे त्यांचं पूर्वनियोजित प्लॅनिंग आहे.